वस्तीशाळा शिक्षकांना जुनी सेवा मिळवून देण्यासाठी लवकरच बैठक घेणार, शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांचे आश्वासन. मालेगाव राज्यातील वस्तीशाळा शिक्षणाच्या जुन्या सेवेला मान्यता मिळवून देण्यासाठी लवकरच बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेऊ, असे आश्वासन राज्याचे शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे यांनी आज मालेगावामध्ये झालेल्या विशेष बैठकीत दिले. राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या वस्तीशाळा शिक्षकांच्या शिष्टमंडळाची आज रविवारी शिक्षणमंत्री भुसे यांनी मालेगाव येथे संवाद साधला. या बैठकीत सात महिन्यापासून शिक्षण विभागात करण्यात आलेल्या सकारात्मक बदलांसह शिक्षक परिवाराने मंत्री महोदयाचे आभार मानले. यावेळी वस्तीशाळा शिक्षकांच्या जुन्या सेवेसंदर्भात सविस्तर निवेदन देण्यात आले. मालेगाव तालुका अध्यक्ष श्री संदीप सूर्यवंशी यांनी जुन्या सेवेच्या न्यायतेबाबत मंत्री महोदयासमोर ठाम भूमिका मांडली. वस्तीशाळा शिक्षकांचे योगदान विसरण्यासारखे नाही. त्यांनी हजारो शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणले आहे. दोन हजार एक पासूनची सेवा मान्यता मिळवून देण्यासाठी पुरावे एकत्र करून बैठकीद्वारे लवकरच निर्णय घेऊ, असे मंत्री भुसे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्व शिक्षकांना चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर झालेल्या बैठकीत सर्व जिल्ह्यातून आलेल्या शिक्षकांनी आपल्या आमदारांमार्फत मुख्यमंत्री, अर्थमंत्री, ग्रामविकास मंत्री आदींच्या माध्यमातून पत्रव्यवहार करण्याचा ठराव केलाय. तसेच जुनी सेवा मिळवून देण्यासाठी सर्व पातळीवर संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीस राज्य संपर्क प्रमुख विनायक ठोंबरे, जिल्हा अध्यक्ष संजय शेवाडे, एन डी पी टी संचालक योगेश शेवाडे, सतीश कोळी, संदीप सूर्यवंशी, प्रदीप पेखडे, विजय खडके, भगवान देठे, दिलीप वसावे, भूषण पाटील, जगदीश दळवी, योगेश पगार, राकेश पाटील, उज्ज्वल हिरे, नाझीम देशमुख, योगेश देवरे, मनोहर जाधव यांच्यासह जालना, नंदुरबार, बीड, संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, शिरपूर, नाशिक, सटाणा, कोल्हापूर, सांगली आदी ठिकाणांहून आलेले वस्तीशाळा शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Shinde, S nine T V news, Malegaon.
शिक्षण प्रवाहामध्ये आणलेलं आहे. म्हणून या वस्ती शाळा शिक्षकांना एक तीन दोन हजार चौदा मध्ये शासनाने कायम केलं, मात्र दोन हजार एक ते दोन हजार चौदा पर्यंतची सेवा आम्हाला दिली नाही. याच्यामुळे आमचे शिक्षक रिटायर झालेत, काही जण मृत झालेत, त्यांना जुन्या पेन्शनचा लाभ नाही. म्हणून दोन हजार एक ची सेवा देखील आमची लागू करावी आणि हे काम आपणच करू शकतो साहेब. तसं धाडस आणि तशी इच्छाशक्ती आपल्याकडे आहे. आम्ही कायम आपल्या सोबत राहणार आहे, पुढे बी राहणार, तुम्ही दिला तरी राहणार, नाही दिलं तरी राहणार. त्याच्यामुळे आमची आग्रही मागणी असेल की दोन हजार एक पासूनची आमची जी सेवा आहे ती ग्राह्य धरावी, जेणेकरून आमच्या गोरगरीब शिक्षकांना न्याय मिळेल. अनेक प्रश्न सुटले, त्याच्यामध्ये आपण कसे देऊ शकता ती चार पाच पुराव्याची फाईल आहे साहेब आमच्याकडे. महाधिवक्ता डी जे खंबाटा साहेब यांनी धोरणात्मक निर्णय घेताना दोन हजार एक पासूनचे कसे हे लोक भरती प्रक्रियेमध्ये आलेले त्याचा निर्वाळा दिलेला आहे. पंजाब कोर्टाचा निर्वाळा आहे. हे असं असताना सुद्धा शासनाने, तत्कालीन शासनाने आमच्यावर अन्याय केला आहे. शिंदे साहेबांनी रत्नागिरीच्या अधिवेशनामध्ये आम्हाला शब्द दिला होता की वस्ती शाळा शिक्षकांची जुनी सेवा लागू करावी. त्यावेळी आपण देखील आम्हाला सांगितलं होतं की माझं एक पत्र घेऊन जा आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपण पुढे कारवाई करू. साहेब, योगायोगाने आपल्याला शिक्षण खातं मिळालं आहे. मी म्हणलं तर माझ्याकडे प्रतिदादा भुसे म्हणून राज्य बघतो काही वेळेस, त्याच्यामुळे खूप अपेक्षा वाढल्यात माझ्याकडून आणि आप-, आपल्याकडून तर आमच्या फार अपेक्षा आहेत. तरी आपण ती आमची मागणी मान्य करावी, येणाऱ्या काळात हा प्रश्न सुटेल असा आम्हाला दिलासा द्यावा ही नम्र विनंती.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.